नगारे, अशफाक नगारे बंधूंच्या वतीनं 5000 रुपये इनामाची कुस्ती लागते. समीर चव्हाण हात वरती कर, केगावचा आणि इम्रान. आणि काही क्षणामध्ये कुस्तीचा निकाल लावू शकतो अशी कुस्ती. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, और यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसला होना चाहिए. झाडावर बसलेल्या पक्ष्याचा आपल्या फांदीवरती विश्वास नसतो, तर आपल्या पंखांवरती विश्वास असतो. अशी कुस्ती मेहनतीवर विश्वास असणारी पोरं आहे चव्हाण आणि तांडुरे. सरदार नगारे यांच्या आणि अशफाक नगारे यांच्या वतीनं 5000 रुपये इनामाची कुस्ती लागलेला आणि इम्रान तांडुरेने कब्जा घेतलेला. एक
त्याच्यानंतर शेवटची होणारी कुस्ती ही धरमराज रामाखडेकर यांच्याकडे होते आणि त्या कुस्तीला सुभाष तेरकरी व धरमराज खडाखडे हे दोनच पंच राहतील. शेवटची
एक मिनिट, जरा हलगी बंद होऊ द्या, जाहीर करूया. जरा राऊंड होऊ द्या. हलगी बंद झाली की आपण जाहीर करू.